का प्रत्येक दवाखान्यामध्ये प्रत्येक डॉक्टरच्या नातेवाईकाच मेडिकल व्हायला लागले याचा सुद्धा विचार करण्याची आवश्यकता अध्यक्ष महोदय जेवढं दवाखान्याचं बिल होतय तेवढंच मेडिकलचं बिल होतय अध्यक्ष महोदय मला थांबवता येणार नाही ना, मी माझं थांबतोय तुम्ही असं मानल्यावर मी कौर भाषण करीत राहिल तुम्ही माझी कॅपॅसिटी पाहिजे का बघितलेली बघितली जर माझी कॅपॅसिटी पाहिजे असेल तर मी तीन ते चार तास आरामशीर बोलू शकतो मला पाणी आणून द्यावं लागेल तुम्हाला मला बोलायचं नाही मी संपवतो सुरेश दस एक मिनिटात बरं का माहिती मला बिलावर किती वेळ बोलताय ते नाही मला थांबू शकत नाही तुम्ही पण मी थांबतो सभापती अध्यक्ष महोदय सन दोन हजार पंचवीस चे विधानसभा विधेयक क्रमांक पंचवीस माननीय मुख्यमंत्री महोदय मा आणि नि माननीय राज्यमंत्री महोदय मा यांचं मनापासून या ठिकाणी अभिनंदन करणार आहे अध्यक्ष महोदय रोजच मड अशी अवस्था आमच्या भागातल्या ग्रामीण भागातल्या आमदारांची आहे सगळ्यांकडे येणाऱ्या पेशंटची संख्या ही खूप मोठ्या प्रमाणावरती आहे आणि आतापर्यंत मुख्यमंत्री सहायता निधीला आम्ही पत्र दिली मुख्यमंत्री सहायता निधीची मदत होती अध्यक्ष महोदय परंतु काय की हे पेशंट गेल्याच्या नंतर पेशंटचं बिल एवढ्या मोठ्या प्रमाणावर होतं एवढ्या मोठ्या प्रमाणावर होतं अध्यक्ष महोदय की फक्त त्या पेशंटच्या जवळ असणाऱ्या नातेवाईकांनाच याची कल्पना जास्त येते आणि अध्यक्ष महोदय आणखी एक नवा विषय आहे मी सन्माननीय मंत्री महोदयांना विनंती करतो की आपण चॅरिटी ही दवाखान्यावरती लावण्याचा प्रयत्न करतोय परंतु का प्रत्येक दवाखान्यामध्ये का प्रत्येक दवाखान्यामध्ये प्रत्येक डॉक्टरच्या दवा नातेवायकाचंच मेडिकल व्हायला लागले याचा सुद्धा विचार करण्याची आवश्यकता अध्यक्ष महोदय जेवढं दवाखान्याचं बिल होतंय तेवढंच मेडिकलचं बिल होतंय हे काय यापूर्वी असं होत नव्हतं जर दवाखान्याचं बिल दीड लाख रुपये झालं तर मेडिकलचं बिल पन्नास हजार रुपये व्हायचं आता दवाखान्याचं बिल तेवढंच आहे मेडिकलचं बिल तेवढंच आहे आणि जे दहा पाच पंधरा डॉक्टर एकत्र येऊन मोठं हॉस्पिटल बांधतात त्याच्यामध्ये त्यांच्या मेहन्याच्या त्यांच्या पुतण्याच्या त्यांचा चाचा काका मामा हा यांच्याच नावावरती मेडिकल का होत आहेत माझ्या इकडची परिस्थिती आहे मी मला वाटतं मला नाही माहिती बाकीच्या ठिकाणी काय चाललंय ते पण वस्तुस्थिती अशी आहे सगळीकडे हेच प्रकार चालू आहेत मग मेडिसिनच्या बाबतीत सुद्धा अध्यक्ष महोदय राज्य सरकारच्या वतीनं हे जे मेडिसिन येत आहेत याच्यावरती काहीतरी बंधन लागणार आहेत का नाही आणि आता पनीर सेलवन काय आमदार आहेत ते मुंबईचे तमिल मला त्यांचं नाव माहिती नाही मुंबईचे आहे अध्यक्ष महोदय त्यांनी जो पाच लाखाचा मग प्रधानमंत्रीचा विषय काढला आयुष्यमान भारतचा अध्यक्ष महोदय डॉक्टरांचं म्हणणं असं आहे की ह्याचे रेट दोन हजार अकराचे चे आहेत आणि आता दोन हजार चोवीस मध्ये आम्ही कसं काय आपले केबल करायचं बरं झालं आरोग्यमंत्री सुद्धा इथं आले मग या बाबतीत सुद्धा मेंदूचं में डोक्याचं म्हणजे अॅक्सिडेंट मध्ये डोक्याला लागल्याच्या नंतर तिथल्या जो मेंदूवरती काम करणारा डॉक्टर आहे तो डॉक्टर काय म्हणतो की याचे अकरा दोन हजार अकराचे रेट आहेत आम्ही आता कशा काय अप्लिकेबल करायचे आम्ही हे घेत नाही पेशंट आम्ही ही योजना लागू करत नाही इथपर्यंत हिंमत या दवाखान्यांची चाललेली आहे म्हणून माझी विनंती की तुम्ही ठीक आहे मुंबई पुणे इथल्या याला चॅरिटीच्या बाबतीमध्ये कंपल्शन करता आम्ही सुद्धा जातो आम्ही सुद्धा हॉस्पिटलला भेटतो बोलतो संभाजीनगरला जातो प्रशांत इथं आहे देतात सवलती देत नाहीत अशाचा भाग नाही परंतु माझी विनंती अध्यक्ष महोदय की मेडिकल बरोबर म्हणजे दवाखान्याच्या डॉक्टरच्या किमती बरोबर मेडिकलच्या बिलाच्या बाबतीत सुद्धा काही ना काहीतरी या कंपन्यांना बंधनं पाहिजे तो काय आहे दीड लाखाचा दवाना खाना पावणे दोन लाखाचं मेडिकल बिल ही कुठली पद्धत आली दा ही वस्तुस्थिती आहे म्हणून मेडिकलचा सुद्धा इन्क्लुजन आता नाही मी म्हणतो नंतर अमेंगमेंट आणा नेक्स्ट आ, मी आता म्हणत नाही परंतु पुढच्या अधिवेशनात अमेंगमेंट आणा याच्या बाबतीत सुद्धा कायदेशीर बडगा हा त्या डॉक्टरांच्या दवा वरती दवाखान्यावरती दाखवला अध्यक्ष था, महोदय मला थांबवता येणार था नाही ना। मी माझं थांबतोय पण तुम्ही असं मानल्यावर मी तोर भाषण करीत तुम्ही माझी कॅपॅसिटी पाहिजे का बघितलेली बघितली जर माझी कॅपॅसिटी पाहिजे असेल तर मी तीन ते चार तास आरामशीर बोलू शकतो मला पाणी आणून द्यावं लागेल तुम्हाला मला बोलायचं नाही मी संपवतो अध्यक्ष महोदय मेडिकलच्या बाबतीत सुद्धा काही ना काही निर्णय या ठिकाणी घेतला पाहिजे गरीबाची अवस्था फार बिकट आहे आमच्याकडे तो याचना घेऊन ज्या वेळेस माणूस येतो त्याच्या डोळ्यातलं पाणी पाहिल्याच्या नंतर त्या गरिबाची अवस्था आमच्या लक्षात येते म्हणून अध्यक्ष महोदय मेडिकलच्या बाबतीत सुद्धा निर्णय घ्यावा आणि जे चॅरिटीचे दहा टक्के वीस टक्के पेशंट असतील दवाखान्याच्या बाहेर बोर्ड लावायचं कंपल्शन करा ना अध्यक्ष महोदय नाही नाही आहे फक्त कंपल्शन आहे पण लावत नाहीत कुणीच बोर्ड लावत नाहीत बोर्ड लावण्याचे कंपल्शन करावं बोला